भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की बेटा पाकिस्तान सुनले बेटा पाकिस्तान हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आपले लोकप्रिय आमदार आशिषजी देशमुख राजूजी पोतदार मनोहररावजी कुंभारे आनंदरावजी राऊत चरणसिंगजी ठाकूर सुधीरजी पारवे अरविंदजी गजभिये मल्लिकार्जुनजी रेड्डी राजूजी पारवे इमेश्वरजी यावलकर मंदारजी मंगळे शांतारामजी रावंडे अशोकजी धोटे त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित मुसळेजी जयनजी जवळ चौधरी साहेब फुटाणे श्यामजी डाकरे नितीनजी गोसावी कमलेशजी भातकर सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येनं भारतीय सेनेला पाठिंबा देण्याकरता उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूं लोक आपल्या सर्वांना कल्पना आहे मध्ये पाक प्रशिक्षित आतंकवाद्यांनी ज्या प्रकारे आमच्या सत्तावीस बांधवांना त्यांची हत्या केली अतिशय दुर्दैवी असा क्षण होता मुली मुलीसमोर मुलासमोर बापाला मारून टाकलं समोर नवऱ्याच्या डोक्यात गोळी घातली आणि अतिशय भयानक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आमच्या नागरिकांना मारण्याचं काम या आतंकवाद्यांनी केलं आणि म्हणूनच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं की जिनोने हमारे नागरिकों को मारा है हम उनको मिट्टी में मिला देंगे। आणि मोदीजींनी शपथ घेतली की यांची माती केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि आपली वीर सेना भारतीय सेना या सेनेला आदेश दिले आणि भारताच्या सेनेमध्ये ही ताकद आहे की सगळ्यात पहिल्यांदा ऑपरेशन सिंदूर मध्ये पाकिस्तानामध्ये घुसून आतंकवाद्यांचे नऊ अड्डे हे नेस्तनाभूत करण्याचं काम आपल्या सेनेने केलं हे महत्वाचं या करताय की पाकिस्तान मध्ये तिकडचा जो पंजाब प्रांत आहे त्याच्या टोकावर सगळीकडे त्यांनी आतंकवाद्यांचे सेफ हाऊस तयार केले होते त्यांना असं वाटायचं इतरेंत तर भारताची सेना पोचूच शकणार नाही मसूद अझहर सारखे त्यांचे आतंकवादी यांचे मोठे मोठे प्रशिक्षण केंद्र देखील त्या भागात चालत होते कसाब सारखा एक हरामखोर प्रशिक्षित झाला ते केंद्र ही तिथे चालत होत ऑपरेशन सिंदूर मध्ये भारतीय सेनेने वायुसेनेने त्या ठिकाणी थेट हल्ला केला आणि हे नऊ ठिकाण जमीन दोस्त करून टाकले आणि त्या मसूद अजरचे चौदा परिवारातले लोक त्या ठिकाणी पाठवण्याचं काम हे आमच्या भारतीय सेनेने करून दाखवलं ज्यांनी आमच्याकडे बॉम्बस्फोट केले त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर हे पूर्णपणे नेस्तनाभूत करण्याचं काम ये, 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 त्या ठिकाणी भारतीय सेनेने करून दाखवलं आणि एवढंच नाही त्यानंतर पाकिस्ताननी हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर त्याला मुतोड जवाब भारताच्या सेनेनी दिला मला सांगताना आनंद वाटतो भारताची डिफेन्स सिस्टीम इतकी चांगली होती पाकिस्तानचा एकही हल्ला सफल झाला नाही पाकिस्ताननी सहाशे द्रोण हल्ले केले ते सगळेच्या सगळे द्रोण आकाशातच आम्ही मोडून टाकले पाकिस्तानने विमानाने हल्ला केला त्यांची सगळी विमान आकाशातच त्या ठिकाणी उडवून टाकण्याचं काम हे आमच्या सेनेने केलं एकही हल्ला पाकिस्तानचा यशस्वी होऊ शकला नाही पण त्याच वेळी जवाबी हल्ला भारताने केला तर पाकिस्तानचे जे जेवढे सैन्य तळ होते त्याचे तुकडे तुकडे झाले ते टहस नस झाले ते मातीत मिळवण्याचं काम हे भारताने करून दाखवलं आमचा ब्रह्मोस ज्यावेळी त्या ठिकाणी जात होता त्याची काठ पाकिस्तान जवळ नव्हती ब्रह्मोस मिसाईलने ज्या प्रकारे पाकिस्तानचे एअर बेसेस तोडफोड करून टाकले पाकिस्तानच्या लक्षात आलं आता भारतासोबत आपण लढाई करू शकत नाही आणि म्हणून पाकिस्तानने जगातल्या देशांना विनंती करणं चालू केलं तुम्ही भारताला सांगा तुम्ही भारताला सांगा युद्धबंदी करून द्या युद्धबंदी करून द्या काही देशांनी आपल्याला विनंती केली की युद्धबंदी करा आपण सांगितलं पाकिस्ताननी स्वतः गुडघे टेकले आणि आम्हाला फोन केला आणि आम्हाला विनंती केली तर आम्ही युद्ध बंदी करू तुमच्या म्हणण्यावर आम्ही युद्ध बंदी करणार नाही आणि शेवटी पाकिस्तानला गुडघे टेकावे लागले आणि पाकिस्तानच्या सैन्य अधिकाऱ्यांनी आपल्याला फोन केला आणि सांगितलं आम्ही युद्ध बंदी करतो तुम्हाला ही विनंती आहे आता हे युद्ध आम्ही लढू शकत नाही ही युद्ध बंदी तुम्ही देखील मान्य करा आपण युद्धबंदी मान्य केली पण त्यांना सांगितलं याच्यानंतर एक जरी हल्ला झाला तरी ते युद्ध समजून आम्ही तुमच्यावर हल्ला करू यानंतर कोणीही आतंकवादी गतिविधी केली तर तुम्हाला हे म्हणता येणार नाही फलाण्या संघटनेनी केली ठिकाण्या संघटनेनी केली आम्ही हे समजू ही पाकिस्ताननी केलेली आतंकवादी कारवाई आहे आणि पुन्हा तुम्हाला घुसून मारू हे भारताने ठणकावून त्या ठिकाणी पाकिस्तानला सांगितलं आणि त्यानंतर हा युद्ध विराम झाला आहे आणि म्हणून बंधू भगिनी भारताच्या सेनेने जे शौर्य दाखवलं अरे पाकिस्तान रोज खोट बोलत होता पण न्यूयॉर्क टाइम्स वॉशिंग्टन पोस्ट सारख्या आंतरराष्ट्रीय पेपरने ज्या फोटो छापले आणि पाकिस्तानचे त्या ठिकाणी एअर बेसेस पाकिस्तानच्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी सोयी या उद्ध्वस्त झालेल्या दाखवल्या त्यावेळी पाकिस्तानला दाखवायला तोंड उरलं नाही आणि पाकिस्तानच्या लक्षात आलं हिंदुस्तानच आपला बाप आहे आपण हिंदुस्तानच्या पुढे जाऊ शकत नाही आणि म्हणून आज आपण एकत्रित आलो आहोत ते भारतीय सेनेच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आपण एकत्रित आलो आहोत भारतीय सेनेला धन्यवाद देण्याकरता आपण एकत्रित आलो आहोत भारतीय सैन्याला सांगण्याकरता की आम्हाला तुमचा अभिमान आहे तुमच्यावर आम्हाला गौरव आहे तुम्ही आमचे गौरव आहात हे सांगण्याकरता ही तिरंगा यात्रा आपण काढलेली आहे मला अतिशय आनंद आहे की या खापरखेड्याला या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीच्या या भागामध्ये आपण ही यात्रा काढली आम्ही निर्णय केला अरे शहरामध्ये तर खूप यात्रा निघाल्या गावगावी यात्रा निघाली पाहिजे आमच्या सैनिकांना समजलं पाहिजे की गावातला प्रत्येक आमचा देशभक्त नागरिक हा आमच्या सैन्याच्या पाठीशी आहे सैनिकांच्या पाठीशी आहे अरे बंधू भगिनी सगळ्यात महत्त्वाचं या युद्धाने काय दाखवून दिलं ते दाखवून दिलं भारताची ताकद कारण या युद्धामध्ये वापरलेले सगळे मिसाईल सगळे थ्रो मेक इन इंडिया होते भारतात तयार झालेले होते भारतीयांनी तयार केलेले होते आता जग म्हणताय आम्हालाही तुम्ही हे द्या म्हणजे नवीन भारत कुठला आहे हा घुसून मारणारा नवीन भारत हा स्वतःच्या भरोशावर आत्मनिर्भर भारत देशाच्या प्रधानमंत्र्यांनी माननीय मोदीजींनी जो आत्मनिर्भर भारत तयार केलाय त्याची छलन आज या युद्धामध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि म्हणून मी सगळ्या वीर सैनिकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो ज्यांना वीरगती प्राप्त झाली त्यांच्या प्रती माझ्या मानवंदना अर्पित करतो आणि हे जे आमचे सत्तावीस बांधव या ठिकाणी मारले गेले त्यांच्या परिवाराला सांगतो बघा एकशे चाळीस कोटी भारत पूर्ण तुमच्या पाठीशी उभा आहे तुमच्या पाठीशी उभे आहे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना ऑपरेशन सिंधूरच्या शुभेच्छा देतो भारतीय सेनेचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय भारत भारत माता की भारत माता की भारत माता की यानंतर आपण राष्ट्रगीत करूनच संपवणार राष्ट्रगीतापर्यंत कोणी आपली जागा सोडणार नाही